अक्षय तृतीयासाठी पुरणपोळी करण्यासाठी वजनी प्रमाणात अर्धा किलो डाळ आहे आणि भांड्याने ही दोन भांडी आहेत. डाळ स्वच्छ निवडून दोन पाण्याने डाळ धुवून घेऊ. डाळीसाठी आता आदन ठेवून घेऊ. थोडं तेल आणि हळद टाकू आणि पाण्याला उकळी आल्यानंतर डाळ टाकून घेऊ. पाण्याला उकळी आलेले आहे. गरम पाण्यामुळे डाळ लवकर शिजते आणि तेलामुळे उतू येत नाही. आता डाळ टाकून घेऊ. डाळ टाकून झाली, आता झाकण लावून घेऊ. आता पीठ भिजवण्यासाठी पाण्यात थोडी हळद टाकून घेऊ. पिठामध्ये गव्हाच्या पिठामध्ये थोडं मीठ टाकू आणि पीठ मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट मळून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीत पीठ मळून घेतलं आहे. सुरुवातीलाच पीठ पातळ केलं तर उन्हाने पीठ लवकर पगळतं, म्हणून थोडंसं घट्ट मळून तेल लावून ठेवून द्यायचं. पीठ असं एका भांड्यात टाकून अशी प्लेट झाकून ठेवून देऊ. तीन शिट्ट्यामध्ये आपली डाळ चांगली शिजली आहे. आता डाळ गाळून घेऊ. पातेल्यावर चाळण ठेवू आणि डाळ अशी गाळून घेऊ. डाळीतलं पाणी पूर्ण वेगळं झाले आणि वाफही कमी झाली. आता ही डाळ काढून घेऊ. आणि ह्या डाळ छान शिजल्यामुळे कट सुद्धा असा घट्ट निघाला आहे. आता डाळीला चटका देऊन घेऊ. डाळीला गूळ टाकून परतून घेण्यासाठी आमच्याकडे चटका देणे म्हणतात. अर्धा किलोपेक्षा थोडा गूळ कमी घालून चटका देऊन घेऊ. आता नवीन मुली ज्या शिकतात त्यांच्यासाठी गुळाने पुरण थोडं सुट्ट होतं म्हणून थोडी साखर सुद्धा टाकू शकता.
पुरणातील पाणी पूर्ण कमी होईपर्यंत पुरण असं परतून घट्ट करून घेऊ. पुरणात थोडं मीठ, जायफळ आणि विलायची पावडर टाकू आणि परतून घेऊ. आपलं पुरण तयार झालेलं आहे. गरम आहे तोपर्यंत चाळणीतून असून गाळून घेऊ. कणकेचा गोळा घेऊन गव्हाच्या पिठात घोळवून घेऊ आणि उंडा तयार करून घेऊ. हातानेच पारी करत करत वाटी तयार करून घेऊ आणि पुरण ठेवून गोळा बंद करून घेऊ. पिठाचा गोळा वाळ्या पिठात घोळवून अशा हातानं चपटा करून घेऊ, म्हणजे पुरण पूर्ण कडेपर्यंत पसरत. पोळी हलक्या हाताने लाटून घेऊ. कडा पातळ अशा लाटून घ्यायच्या. पोळी लाटून झाली. आता तवा गरम करून गॅस कमी करून घ्यायचा आणि नंतर पोळी तेल लावून टाकून घेऊ. एकदा पलटी झाल्यानंतर गॅस वाढवून घेऊ. पोळी हातानेच पलटी करून घेऊ आणि गॅस वाढवून घेऊ. तेल टाकून पलटी करून घेऊ. दोन्ही बाजूने तेल लावून खरपूस भाजून घेऊ. अशाच पद्धतीने आता सगळ्या पोळ्या लाटून घेते. अगदी मऊसूत अशी पोळी तयार झालेली आहे. पूर्ण काटापर्यंत पुरण आणि लेअर किती पातळ आलेला आहे. तुम्ही अक्षय तृतीयेला अशी पुरणपोळी करून बघा आणि पुरणपोळी आवडली तर लाईक करा.